नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Suraj Patil SP farming engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, चॅनलच्या माध्यमातून आपण केंद्र शासन तसेच राज्य शासनाच्या शेती संबंधी असलेल्या विविध योजनांची माहिती घेत असतो. तर मित्रांनो, आज आपण माहिती घेणार आहोत mahadbt पोर्टल अंतर्गत राबवण्यात येणाऱ्या pvc pipe अनुदान योजनेसंबंधी. तर मित्रांनो, pvc pipe अनुदान ही योजना जी आहे ती mahadbt पोर्टल मार्फत राबवण्यात येत आहे. तर या अंतर्गत मिळणारं अनुदान नेमकं किती आहे? तर मित्रांनो, या योजनेसाठी जर आपल्याला ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर या ठिकाणी आपल्या प्लेलिस्टमध्ये mahadbt नावाची एक Playlist आहे आणि त्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला एक व्हिडिओ दिसेल ज्यामध्ये आपण PVC पाईपसाठी ऑनलाईन अर्ज कसा सादर करायचा याबद्दल परिपूर्ण माहिती दिलेली आहे. तर आधी आपण तो व्हिडिओ बघावा. बघा, या ठिकाणी हा असा व्हिडिओ आहे मित्रांनो, mahadbt pipe अनुदान असा करा ऑनलाईन अर्ज. तर हा व्हिडिओ बघायचा, फक्त 4 मिनिटाचा व्हिडिओ आहे आणि त्यामध्ये आपण सर्व माहिती दिली आहे, कुठल्या प्रकारचे डॉक्युमेंट्स तुम्हाला लागतील आणि संपूर्ण प्रक्रियेला किती दिवस लागेल, तर ही सगळी माहिती त्या ठिकाणी दिलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, आता आपण बघणार आहोत की नेमकं मिळणारं अनुदान हे किती असतं. मित्रांनो, pvc pipe अनुदान योजना ही सध्या महाराष्ट्रात mahadbt या पोर्टल अंतर्गत राबवण्यात येत आहे आणि त्याबद्दलचा व्हिडिओ आपण आपल्या mahadbt या प्लेलिस्टमध्ये टाकलेला आहे. ऑनलाईन अर्ज कसा सादर करायचा, डॉक्युमेंट कुठले लागतील आणि संपूर्ण प्रक्रियेला किती दिवस लागतील. तर मित्रांनो, आता आपण बघणार आहोत की नेमकं मिळणारं अनुदान हे किती असेल. तर बघा, आपण जास्तीत जास्त 428 मीटरपर्यंत या ठिकाणी 428 मीटरपर्यंत लाभ घेऊ शकतो. म्हणजे आपल्याला जे मिळणारं अनुदान असेल ते जास्तीत जास्त 428 मीटर एवढ्या पाईपवर मिळेल. तर या ठिकाणी आपल्याला हे पण माहीत आहे की आपण 75 mm किंवा 63 mm या दोनपैकी कुठल्याही एका साईजच्या किंवा डायमीटरच्या पाईपसाठी अर्ज सादर करू शकतो. तर मित्रांनो, माझ्या माहितीप्रमाणे आणि शासनाच्या जुन्या GR प्रमाणे मिळणारं अनुदान जे आहे ते 35 रुपये प्रति मीटर अशा प्रकारे मिळत असतं. आणि आपल्याला माहीत आहे की एक जो पाईप आहे आपला pvc pipe, तर तो पाईप 6 मीटरचा असतो आणि आता या 6 मीटर पाईपवर आपल्याला नेमकं किती अनुदान मिळेल? तर बघा मित्रांनो, 35 रुपये मीटरप्रमाणे आपण जर 6 मीटरचं कॅल्क्युलेशन केलं तर 210 रुपये, म्हणजे आपल्याला एका पाईपवर 210 रुपये अनुदान मिळेल. आणि हे मिळणारं जास्तीत जास्त अनुदान जे आहे ते 428 मीटरपर्यंत, म्हणजे आपण जर 428 गुणिले 35 केलं तर 14,980 एवढं जास्तीत जास्त अनुदान मिळू शकतं. तर मित्रांनो, आता ही माहिती मी कुठल्या आधारावर सांगत आहे, तर तुम्हाला मी आता एक पूर्वसंमती दाखवतो ज्यावर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर होतील.
तर मित्रांनो, ही एक पूर्वसंमती आहे माझ्याकडे. तर आपण यावर बघू शकता, हे बघा PVC पाईपसाठी जी पूर्वसंमती आहे ती आहे ही, गावाचं नाव पण आहे. आणि या ठिकाणी बघा मित्रांनो, अंदाजित रक्कम जी आहे ती 14,980 आहे आणि ही आमची फेब्रुवारी महिन्यातली पूर्वसंमती होती. तर मित्रांनो, ही जी रक्कम असते अनुदानाची ही अंदाजित असते, यामध्ये बदल होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही असं गृहीत धरू नका की तुम्हाला एवढंच अनुदान मिळेल म्हणून, यापेक्षा कमी पण मिळू शकतो. तर एकदा आपल्याला आपल्या जे कृषी सहाय्यक असतात त्यांच्याकडून हे कन्फर्म करायचं आहे की तुम्ही अप्लाय केलेल्या मीटरमध्ये, म्हणजे जेवढं मीटर तुम्ही जेवढ्या मीटरसाठी तुम्ही अप्लाय केलं असेल, सपोज तुम्ही 100 मीटर पाईपसाठी अप्लाय केलं असेल तर त्यावर नेमकं अनुदान किती मिळेल. तर ह्या गोष्टी तुम्हाला एकदा कन्फर्म करायच्या आहेत आणि नंतरच मग तुम्हाला हे जे PVC pipe आहेत ते विकत घ्यायचे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.